हिऱ्याचं काय करता बाय?
खाऊ लागतो मला खाली.
वाकावं जरा रोमनी खाली लय झाले.
खाली झाले. त्याच्या त्यात बरे आहेत रे, हा बरे आहेत.
हा बरे त्याच्यात बरे, एवढ्या नांगरला नाही भरपूर झाले. Hello hello.
नमस्कार मित्रांनो. मित्रांनो आज मी कोकणात आलेलो आहे माझ्या गावी आणि जून महिन्यात पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसाळ्यामध्ये कोकणात पेरणीला देखील सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता नांगरणी झालेली आहे आणि पेरणी केली जाते. मातीमध्ये खूप मोठे असे मातीचे त्याला हे बोलतात, काय काय बोलतो रे आपण, ढेप ढेप जी ढेप आलेली असते ती फोडावी लागते, कारण मातीमध्ये बियाणे पेरलेले असते, हे मातीमध्ये दडले पाहिजे आणि म्हणून ह्या ढेपा फोडून माती सारखी केली जाते. तर सगळी घरातील कुटुंबातील सगळी लहान थोर सर्व येतात शेतामध्ये, शेतकामाला मदत करतात. मित्रांनो, मी लहानपणी शेतात काम केलेलं आहे, परंतु मी मुंबईला नोकरीच्या निमित्ताने गेल्यामुळं मला आता जवळजवळ सत्तेचाळीस वर्षाने मी हा नांगर पकडत आहे, त्यामुळे मला दम लागलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा नांगर आमच्या कोकणात आपल्याला पाहायला मिळतो. अशा प्रकारची बैलजोडी जुंपलेली असते नांगराला आणि हा जो नांगर आपल्याला दिसतोय हा जास्तीत जास्त आमच्या कोकणात असतो आणि कोकणी भाषेत याला जोत असं म्हटलं जातं. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये किंवा जिल्ह्यांमध्ये नांगर हे वेगवेगळ्या प्रकारचे असतात आणि ती पेरणीसुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते, परंतु आमच्याकडे अशा पद्धतीने पेरणी व नांगरणी केली जाते. हो रे, हे आमच्या गावचे शेतकरी आहेत. हो रे, संजय मांडवकर. संजय इकडे पुढे.
तुम्ही कशी करता ही शेती साधारण मला सांग. पेरणी वगैरे, पेरणीपासून तुम्ही लावणीपर्यंत कसं काय काम करता जरा सांग थोडक्यात.
पहिलं पेरणी आम्ही करतो, अं, नंतर मग आमच्याकडे कोकणात उकळ बोलतात, नंतर बेर, नंतर जास्त पाऊस पडला की नंतर मग आम्ही लावणीला सुरुवात करतो, चिखल वगैरे करून.
हं. हं. हां हां म्हणजे चिखल करता. चिखल करण्यासाठी पाणी, पाऊस भरपूर लागला, भरपूर लागतो.
पाऊस भरपूर लागतो. हो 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 सुरुवात झालेली आहे.
म्हणजे आता पेरणीला सुरुवात झालेली आहे. आणि अशा प्रकारे आमच्या कोकणातील शेतकरी संजय मांडवकर त्यांचे कुटुंब संपूर्ण या शेतीमध्ये काम करत आहे. असे शेतकरी कोकणात असल्यामुळे आमच्या कोकणातील शेतकरी कधी आत्महत्या करत नाही. घाटावर सर्व शेतकरी एवढी मोठी शेती असूनसुद्धा आत्महत्या करतात, परंतु आमच्याकडं कोकणामध्ये शेतकऱ्यांकडे कमी भात शेती आहे, परंतु आजपर्यंतचा रेकॉर्ड आहे, इतिहास आहे, आजपर्यंत आमच्या कोकणामध्ये एकाही शेतकऱ्याने आत्महत्या केलेली नाही. तर अशा प्रकारची ही नांगरणी पेरणीला म कोकणात सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, मी माझ्या गावाल्याच्या शेतामध्ये येऊन हा नांगर पकडला आहे आणि नांगर पकडल्यानंतर मला खूप जुन्या आठवणी माझ्या ताज्या झाल्या. तर मित्रांनो, ह्या बळीराजाला एक तरी लाईक झालाच पाहिजे आणि जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर आपण हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच काही कोकणातील आणखीन काही शेतीविषयीचे व्हिडिओ. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.